ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर व मनोरंजन खेळाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील खुले नाट्यगृह, नवरेनगर या ठिकाणी दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांनी केले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेच्या महिला कल्याण जिल्हा प्रमुख छाया वाघमारे, माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर व डॉक्टर शिल्पा बालाजी किनीकर यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करीत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर या मनोरंजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला नवरेनगर येथील महिलांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावली होती. तसेच कार्यक्रमाचे उपस्थित महिलांना हळदी कुंकू निमित्ताने आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेने महिला कल्याण जिल्हा प्रमुख छाया वाघमारे, माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर, डॉक्टर शिल्पा बालाजी किनीकर, माजी नगराध्यक्ष तथा आयोजक प्रज्ञा बनसोडे, समाजसेविका वैशाली गुंजाल, बदलापूर युवती सेनेच्या पूजा टांगसाळकर, आरती टांगसाळकर, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, सुभाष साळुंके, स्वर्णा साळुंके, वैशाली मुले, क्रांती पडवल, चंदा जाधव, निर्मला भुशुटे यांच्यासह आदी मान्यवर, समस्त महिला आघाडीचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जोरदार होता बँड बाजा, आमच्या लग्नात जोरदार होता बँड बाजा. पंकज रावांचं नाव घेते, झुकेगा नहीं साला.
बघा, 4 तारखेला खासदार श्रीकांत शिंदेचा वाढदिवस झाला, 9 तारखेला मुख्यमंत्री साहेबांचा वाढदिवस झाला, 5 तारखेला अण्णा वाळेकर साहेबांचा वाढदिवस झाला. हे तिन्ही तिन्ही वाढदिवसाचे औचित्य साधून हा हळदी कुंकू नाही, परंतु कल्याण लोकसभेमध्ये फक्त हळदी कुंकूच नाही तर अनेक विविध कार्यक्रम, सांस्कृतिक क्रीडा महोत्सव, अनेक कार्यक्रम पूर्ण लोकसभेमध्ये झालेले आहेत. कारण कल्याण असू दे, कल्याण पूर्व असू दे, उल्हासनगर असू द्या, डोंबिवली असू दे, सगळ्या ठिकाणी प्रत्येक शाखेच्या माध्यमातून, विभागाच्या माध्यमातून अनेक उपक्रम आणि कार्यक्रम राबवले गेलेले आहेत वाढदिवसानिमित्त.
सेनेच्या माध्यमातून नेहमीच या अंबरनाथ शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आताच 25 तारखेला मोठा एक स्ट्रीट फेस्टिवल आपण या निसर्ग ग्रीनच्या रोडवर केला. अंबरनाथ मधली जे नागरिक मायबाप आहेत ते नेहमीच शिवसेनेला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि म्हणूनच आमचं कर्तव्य आहे की इथल्या नागरिकांसाठी धार्मिक, सांस्कृतिक, क्रीडा हे सगळे कार्यक्रम आम्ही नेहमीच देण्याचा प्रयत्न करत असतो. महिलांसाठी हळदी कुंकू तर हे दरवर्षी असतंच, परंतु विविध कार्यक्रम आताच आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पुढच्या महिन्यामध्ये देखील गेल्या 6 वर्षापासून जो अंबरनाथचं ऐतिहासिक शिवमंदिर आहे त्या शिवमंदिराचा आर्ट फेस्टिवलचा कार्यक्रम देखील अनेक वर्षापासून या अंबरनाथ शहरात होतो. अनेक दिग्गज कलाकार या ठिकाणी येऊन परफॉर्म करतात आणि नुसताच कार्यक्रम आम्ही देत नाही तर सर्वांगीण विकास, शहराचा जो सर्वांगीण विकास आहे ते देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि स्थानिक सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून कायमच आम्ही करत
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब व सर्वांचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर अंबरनाथचे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मी हा नवरेनगर वॉर्ड क्रमांक 40 येथे हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केला. आणि दरवर्षी मी असाच तिन्ही साहेबांबद्दल मी वाढदिवसानिमित्त हळदी कुंकू हा कार्यक्रम घेत असते, पण करोनामध्ये आला होता तेव्हा त्यामुळे आम्ही कधी म्हणजे 2 वर्ष हळदी कुंकू नाही घेतला. पण आज ती परत पुन्हा एकदा संधी आली आणि आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा मुख्यमंत्री नंतर हा पहिलाच वाढदिवस. तर आज माझ्या सर्व महिला आघाडी पण माझ्या सोबत आहेत. आमच्या मुळे काकी असतील, चंद्रा जाधव असतील, पडवळ काकी असतील, माझ्या सर्वच महिला आघाडी त्यांनी पण मला खूप सपोर्ट केलं. आणि इथे उपस्थित सर्व महिला तुम्ही बघतच आहात, त्यांनी पण मला खूप प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी त्यांचे पण खूप मनापासून आभार मानते. आणि इथे आमच्या सर्व महिला इथे उपस्थित होत्या. आमच्या छाया मॅडम कल्याण जिल्हा प्रमुख, परत आमच्या सर्वांच्या लाडक्या माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर आणि सर्वांचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी केणीकर साहेब यांच्या मिसेस सुद्धा उपस्थित होत्या आणि सर्व महिला पदाधिकारी पण आवर्जून इथे उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार मानते. धन्यवाद.